आणि अशा पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेणारे अगर आपल्याकडे पंतप्रधान असतील, नेतृत्व असेल, तर त्यांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांची तुलना देशी ब्रँडी बरोबर करणारे संजय राजाराम राऊत सारखे कार्टे ह्यांच्या हे व्यसनाधीन किती झाले असतील किंवा चुकून ह्यांचा कुठलाही व्हिडिओ योगा करत असताना कधीही तुम्हाला दिसणार नाही, कारण का ह्यांची आसनच वेगळी आहे. मराठवाड्यामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये टँगो पंच नावाचं एक लोकप्रिय अशी देशी दारू आहे. आम्हाला आतापर्यंत वाटलेलं की संजय राजाराम राऊतला 90चीच सवय आहे, पण हल्ली टँगो पंचचा आधार घेऊन भाषणाला उभे राहतात असं आम्ही ऐकलेलं आहे. आणि त्याचाच इफेक्ट, टँगो पंचचा इफेक्ट आपल्याला वर्धापन, पाक सेनाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने षण्मुखानंद हॉलमध्ये दिसला. म्हणून अशा पद्धतीने अगर आपल्याला चांगलं काय बोलता येत नाही, चांगल्याला चांगलं म्हणता येत नाही, योगा दिवस साजरा करत असताना चुकून नाही मातोश्रीमध्ये साजरा करत असताना तुम्हाला दिसणार नाही, हा भांडूपच्या देवानंद कधी तुम्हाला साजरा करत असताना दिसणार. आणि म्हणून देशी दारू आणि देशी ब्रँडी मध्येच ज्याला जास्त रस आहे त्यांनी देशाच्या पंतप्रधानांवर बोलण्याची हिंमत पण करू नये.
संजय राऊत यांनी सर्वच राजकीय सभ्यता सोडून मर्यादा ओलांडून बोलायला सुरुवात केलेली आहे. संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांचा ब्रँड कसा घसरलेला आहे हे सांगत असताना नरेंद्र मोदी ब्रँडची तुलना ही चक्क देशी दारूच्या ब्रँडसोबत केली. खरं तर चपटी मारून संजय राऊत भाषण करतात असा आरोप संजय राऊत यांच्यावरच अनेकदा होतो. त्यांच्या बेताल बडबडीमुळे महाराष्ट्रातली जनता इतकी कंटाळलेली आहे की संजय राऊत यांचा आवाज ऐकणं किंवा त्यांचं तोंड बघणं सुद्धा अपशकुन आहे असं महाराष्ट्रातली जनता उघड उघडपणे बोलते. ही यांची राजकीय लायकी आणि हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करतात. मित्रांनो, संजय राऊत यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी कोणीतरी असणं गरजेचं आहे आणि हे काम नितेश राणे अगदी चोखपणे करतात. आपल्या या पत्रकार परिषदेमधून सुद्धा नितेश राणे यांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचा खरमरीत समाचार घेतलेला आहे. तेव्हा आजचा हा खास व्हिडिओ अजिबात चुकवू नका.
नितेश राणे यांनी ज्या पद्धतीने संजय राऊत यांची शब्दांनीच धिंड काढलेली आहे त्याला तोडच नाही. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि बघूया नितेश राणे यांनी संजय राऊत यांचा कसा समाचार घेतलेला आहे.
योगाचं महत्त्व हे आपल्याला ह्या दिवसाच्या माध्यमातून अजून अधोरेखित करण्याचा प्रयत्न त्यांनी वर्षानुवर्ष सुरू ठेवलेला आहे. आपल्या सगळ्यांचं आयुष्य आरोग्यदायी जावं आणि कुठल्याही व्यसनाच्या आधारे न जाता एक चांगलं आणि आरोग्यदायी जीवन आपण जगावं असा एक चांगला संदेश पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून देशवासियांना दिला गेलेला आहे आणि त्या माध्यमातून हा योगा दिवस आपण साजरा करतोय. प्रत्येक क्षेत्रातला व्यक्ती कुठल्याही पक्षाचा असो, तो हा योगा दिवस साजरा करत असताना आज आपल्याला दिसतोय. म्हणून ह्यासाठी जेवढे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचे आभार मानायला पाहिजे तेवढे कमीच आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेणारे अगर आपल्याकडे पंतप्रधान असतील, नेतृत्व असेल, तर त्यांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांची तुलना देशी ब्रँडी बरोबर करणारे संजय राजाराम राऊत सारखे कार्टे ह्यांच्या हे व्यसनाधीन किती झाले असतील किंवा चुकून ह्यांचा कुठलाही व्हिडिओ योगा करत असताना कधीही तुम्हाला दिसणार नाही, कारण का ह्यांची आसनच वेगळी आहेत. मराठवाड्यामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये टँगो पंच नावाचं एक लोकप्रिय अशी देशी दारू आहे. आम्हाला आतापर्यंत वाटलेलं की संजय राजाराम राऊतला 90चीच सवय आहे, पण हल्ली टँगो पंचचा आधार घेऊन भाषणाला उभे राहतात असं आम्ही ऐकलेलं आहे. आणि त्याचाच इफेक्ट, टँगो पंचचा इफेक्ट आपल्याला वर्धापन, पाक सेनाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने षण्मुखानंद हॉलमध्ये दिसला.
म्हणून अशा पद्धतीने अगर आपल्याला चांगलं काय बोलता येत नाही, चांगल्याला चांगलं म्हणता येत नाही, योगा दिवस साजरा करत असताना चुकून नाही मातोश्रीमध्ये साजरा करत असताना तुम्हाला दिसणार नाही, हा भांडूपच्या देवानंद कधी तुम्हाला साजरा करत असताना दिसणार. आणि म्हणून देशी दारू आणि देशी ब्रँडी मध्येच ज्याला जास्त रस आहे त्यांनी देशाच्या पंतप्रधानांवर बोलण्याची हिंमत पण करू नये, एवढं मी आवर्जून या निमित्ताने सांगेन. त्याचबरोबर काल अरविंद केजरीवालजींबद्दल जो कोर्टात निकाल आला, मला आठवतं देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजींनी स्पष्ट सांगितलेलं, एका इंटरव्ह्यूमध्ये मी पाहिलं की ईडी आणि सीबीआय बद्दल जे आमचे विरोधक जे आरोप आमच्यावर सातत्याने करतात की हे ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग करतात, पण अमित शहाजींनी तिथे स्पष्ट केलेलं की कोणाला काय वाटत असेल त्यांनी कोर्टाचा आधार घेऊ शकतात, कोर्टामध्ये जाऊन आपली बाजू मांडू शकतात आणि कोर्टाला जे योग्य वाटतं ते त्या पद्धतीने निर्णय देऊ शकतात. आणि तशाच पद्धतीचा निर्णय काल अरविंद केजरीवालजींबद्दल कदाचित दिला असेल, पण ह्याचा हा अर्थ होत नाही. ज्या आविर्भावात हा सकाळी संजय राजाराम राऊत मोठा छाती ठणकावून सांगत होता की हा सुटला तो सुटला, अरविंद केजरीवाल असतील, संजय राजाराम राऊत असेल, हे सगळेजण बेलवर बाहेर आहेत, ह्यांचा त्या आरोपांवरून सुटका झालेला नाही. तारखांवर अजूनही जायला लागतं, बेलचे कंडिशन असतात, ते कंडिशन टाकून ह्यांना बाहेर पाठवलेलं आहे. म्हणजे ह्यांनी तो घोटाळा केलाच नाही हे जे काय म्हणण्याचा जो प्रयत्न या संजय राजाराम राऊतचा सकाळी होता, तर त्याला कदाचित न्यायाचा किंवा कायद्याचा कमी अभ्यास असेल 90च्या आणि टँगो पंचच्या इफेक्टमुळे, म्हणून त्याला सांगेन की बेल वर बाहेर असणं आणि सुटका होणं याच्या जमीन आसमानचा फरक आहे, ते पहिलं समजून घ्या आणि मगच आपलं थोबाड या ईडी, सीबीआय आणि या सगळ्या बाबतीमध्ये उघडा. धन्यवाद.
अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल बोलताना संजय राऊत असे म्हणाले की देशामध्ये गेल्या काही वर्षात डोंबाऱ्याचा खेळ सुरू झालाय आणि ईडी, सीबीआय हे सरकारच्या तालावर नाचतात. आता तरी यांनी ईडी आणि सीबीआय या प्रकरणातून बोध घ्यावा आणि शहाणा व्हावा.
काय शान, मी तेच तर तुम्हाला आता म्हटलं की बेलवर बाहेर येणं म्हणजे तो घोटाळा मी केलाच नाही असं कुठेही सिद्ध होत नाही. आज पण दारू घोटाळ्यासंदर्भात अरविंद केजरीवालच्या ना कोर्टात जाऊन तारखांवर हजर राहायला लागेल. खिचडी घोटाळा आणि पत्राचालच्या घोटाळ्यामध्ये संजय राजाराम राऊत आज पण तारखांवर जातो. म्हणजे बेल मिळणं म्हणजे काय तुम्ही त्या आरोपांवर सुटका होण्यासारखं नाहीये. म्हणून जो आमच्यावर वारंवार जो आरोप होतोय की ईडी सीबीआय वापरतात, म्हणजे मग कोर्टातून मग तुम्हाला आधार मिळतोय ना, मग कशाला आमच्यावर आरोप करण्याची हिंमत करतायत? तुमची अगर बाजू सत्य असेल तो कोर्ट ऐकून घेईल.
परवा शिवसेनेचा मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये रामदास कदमांनी भाजपवर काही आरोप केले की भाजपचा शिवसेनेमध्ये हस्तक्षेप वाढतोय आणि हा हस्तक्षेप आता थांबवला पाहिजे, अशी मागणी त्यांनी थेट जाहीर मंचावरून एकनाथ शिंदेकडे केली.
बघा, असं आहे, महायुतीच्या कुठल्याही नेत्यांनी काही बोललं तर ते आम्ही महायुतीचे जे आमचे वरिष्ठ नेते जेव्हा बसतील तर त्याबद्दल आम्ही चर्चा करू आणि मार्ग काढू. त्याबद्दल मीडियामध्ये बोलून आपल्याशी आपल्यासमोर आरेला कार्य करून आम्हाला आपल्या सगळ्यांची TRP वाढवण्यामध्ये काही रस नाही. आम्हाला जे बोलायचं आहे, आम्हाला जे व्यक्त व्हायचं आहे ते आमच्या महायुतीच्या समन्वय बैठकीमध्ये करू.
रवींद्र चव्हाणांवर पण ते आरोप करताना पाहायला मिळत आहे. रवींद्र चव्हाणांवर पण आरोप करताना ते पाहायला मिळत आहे. निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांचे पण आपण द्वंद्व पाहिले होते, संघर्ष पाहिला होता.
कुठला संघर्ष नाही बाबा, हे घडवलेले तुमच्या लोकांचे विषय आहेत. रवी चव्हाण साहेब हे आमचा घरचा एक व्यक्ती आहे, कोणाचा संघर्ष नाही. तुम्ही कुठल्याही बद्दल आपलं मत व्यक्त करणं म्हणजे संघर्ष होत नाही. आणि रवी चव्हाण साहेबांसारखा संघटनेशी जुडलेला माणूस हा कोणालाही त्रास देतो की त्यांच्यामुळे कोणाला त्रास आहे असं काही आम्हाला मान्य नाहीये. जे जे बोलतायत, हा उदाहरण आता मी रामदास कदमजींबद्दल तुम्ही उल्लेख केलेला, बॉल कुठे दुसरीकडेच तुम्ही घेऊन गेलात, हा असा विषय नाहीये. जे आहे चर्चा आहे. आणि रवी चव्हाण साहेबांबद्दलची, जे रवी चव्हाण साहेब कोणाकोणाला कुठे कुठे मदत करतात हे चांगल्या पद्धतीने सगळ्यांना माहिती आहे आणि आम्हाला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. म्हणून चांगल्या माणसाची बदनामी नको, हा, आणि उगाच ह्याच्यात मिठाचा खडा नको, एवढंच मी सांगेन.
पण ते म्हणतायत की मोदी आणि शहांना तक्रार करणार.
सर, पण महायुतीमध्ये अजित
हा
ते म्हणतायत की मोदी आणि शहांना आम्ही तक्रार करू.
हो ठीक आहे ना, तक्रार करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. पण त्या तक्रारीच्या नंतर जे काही दखल घेतली जाईल आणि त्यावर जे काही बाजू मांडता येईल, म्हणून बोलतो ना, आम्हाला महायुतीमध्ये आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही बंद दाराआड करणार आहोत, आमच्या योग्य व्यासपीठावर करणार आहोत. त्यासाठी मीडियाच्या समोर आणि टीव्हीच्या समोर तमाशा करण्याची आम्हाला कोणालाही काही गरज नाही.
केवळ शिवसेनाच नाही तर राष्ट्रवादीचे नेते सुद्धा महायुतीबद्दल टीका टिप्पणी करतायत, महायुतीतलेच नेते आता महायुतीबद्दल टीका टिप्पणी करतायत.
ते असं म्हणतायत की सर्वे
विधानसभेच्या अनुषंगाने जागांची मागणी केली जाते, त्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर कुठेतरी महायुतीमध्ये अस्वस्थता
काय कारण का तुम्हाला महायुतीबद्दल आम्हाला अगर तुम्ही आमच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारत राहाल तर आम्हाला त्याबद्दलची उत्तरं द्यायला लागतात. नाहीतर आम्हाला राज्याचे प्रगतीबद्दल, विकासाबद्दल, राज्याच्या महत्वाच्या प्रश्नाबद्दल अगर प्रश्न विचारले गेले तर आम्ही त्याच्यावर उत्तर देऊ. तर ह्याचं श्रेय आमच्या मीडियातल्या मित्रांना दिलं पाहिजे.
त्या अनुषंगाने पाहायचं
<laughs>
अजित पवार यांच्या अनुषंगाने आपण पाहतोय की कदम साहेब बोलले थोडे उशीर झाला असता तरी चाललं असतं,
तर
बघा,
ती खदखद बाहेर येते का अजित पवार?
रामदास कदमजी हा राज्याचे हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी अगर काही गोष्टी व्यक्त केल्या असतील, मग राष्ट्रवादी बरोबर बद्दल असेल, भारतीय जनता पक्षाबद्दल असेल, आमचे वरिष्ठ त्यांच्याबरोबर बोलतील आणि त्याच्यावर तोडगा काढतील. पण त्याच्यावर त्या एकता कपूरची सास भी कहीं बहू है असे सिरीज चालवण्याची गरज नाही 100 एपिसोडची.
ते म्हणतात की सर्वे करायला एक ते म्हणते.
पंकजा मुंडे यांना राज्यसभेवरती घ्या अशी मागणी आता जोर पंकजाताईंना राज्यसभेवरती घ्या अशी मागणी जोर धरू लागलेली आहे.
जे बघा, असे कुठली
त्याचसोबत महाराष्ट्रातल्या नेत्यांनी सुद्धा केंद्राकडे ही अशी विनंती केल्याचं कळतंय. काय?
बघा, अशी विनंती केली असेल तर करणाऱ्या लोकांना विनंती करण्याचा न्याय म्हणजे हक्क आहे. विनंतीची दखल घ्यावी की नाही घ्यावी हे आमचे केंद्रीय पातळीवरचे लोक बघून घेतील, त्याच्यावर आपण बोलणं बरोबर नाही.
रामदास कदम असं देखील म्हणते की सर्वे करायला उशीर केला, म्हणजे सर्वे झाले त्याच्यामुळे आम्हाला उमेदवार बदलावे लागले आणि त्याचा कुठेतरी आम्हाला फटका बसला. 4 ते 5 जागा अजून देखील आमच्या निवडून आल्या असत्या.
बघा, रामदास कदमजी राज्याचे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत. अगर त्यांनी काही सूचना केल्या असतील, काही खतखत व्यक्त केली असतील तर त्याचा आदरच करायला पाहिजे. पण ह्याबद्दलचं उत्तर की ह्याबद्दलचे आमच्या लोकांची भूमिका ही मीडियाच्या समोर न बोलता हे आम्ही महायुतीच्या व्यासपीठावर एक दुसऱ्याशी बोलू.
चुकीच्या पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करून जर सर्टिफिकेट दिले गेले असतील तर त्याची चौकशी व्हावी आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात जे काही आंदोलन सुरू आहे तिथे राज्याच्या प्रमुखांनी भेट द्यावी अशी मागणी पंकजा मुंडेंनी केली.
नाही, योग्य मागणी. जसं मराठा समाजाच्या काळात जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः तिथे गेले होते. मग आता जे ओबीसी च्या हक्कासंदर्भात अगर आंदोलन सुरू आहे त्याहीबद्दल मुख्यमंत्री साहेब निश्चित पद्धतीने विचार करतील आणि जातील असा माझा विश्वास आहे. शेवटी राज्याच्या सगळ्याच समाज घटकांना एकत्र घेऊन राज्याचा विकास करणं हे राज्याचा प्रमुख म्हणून त्यांचा हक्क आहे आणि अधिकार आहे.
शक्तीपीठ जो महामार्ग आहे त्याचं कुठेतरी सध्याला आपल्याला वाद जो आहे तो पाहायला मिळतोय. शेतकरी कुठेतरी नाराज दिसत आहेत भूसंपादनासंदर्भात. सरकारकडनं असं सांगितलं जात आहे, चंद्रकांत दादा असेल किंवा मग दादा भुसेंकडनं, की भूसंपादन आहे ते आम्ही थांबवलं आहे. मात्र नेमकं स्थगिती संपूर्ण शक्तीपीठाला आहे की नेमका सध्याला भूसंपादन थांबवून येणार.
नाही, आता मला त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे. फक्त मला एवढंच एक स्पष्ट भूमिका सांगू शकतो की राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, कोणाचाही हक्क न मारता आम्हाला विकास करायचा आहे. प्रत्येकाला आपला हक्क, मग कोणाची जमिनी जात असे, आता उदाहरण आमच्या कोकणामध्ये N66 Mumbai Goa highway पण गेला, तेव्हा आम्ही अतिशय यशस्वी पद्धतीने प्रत्येकाला प्रत्येकाचा मोबदला देऊन अधिकार आणि अपेक्षेपेक्षा जास्त मोबदला तेव्हा लोकांना दिला गेला आणि आज तो महामार्ग तयार होतोय. म्हणून कुठेही अगर महामार्ग बनत असेल, विकास होत असेल, लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्य सरकार, केंद्र सरकार कुठलंही पाऊल उचलणार नाही, एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगू शकतो.
बिहार सरकारने एक निर्णय घेतला होता आरक्षणाच्या संदर्भात आणि त्यांची आरक्षणाची मर्यादा ही 65% वरती गेली होती. न्यायालयाने या निर्णयाला स्थगिती दिली आहे, त्यामुळे तिथलं जे आरक्षण अतिरिक्त देण्यात आलं होतं ते रद्द करण्यात आलंय. तशाच प्रकारचं 50% वरचं आरक्षण महाराष्ट्रात सुद्धा देण्यात आलंय. कुठेतरी या निर्णयाचा सुद्धा पुनर्विचार होऊ शकतो.
हे लक्षात घ्या, कुठल्या अटींच्या खाली ते कोर्टाने निर्णय घेतला तो कोर्टाच्या निर्णयाचा अभ्यास पहिला आपल्याला करायला पाहिजे. उगाच आपण त्याबद्दल बोलून बिहारची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे, तमिळनाडूची परिस्थिती वेगळी होती. म्हणून मला असं वाटतं की त्या त्या जजमेंटचा पहिला अभ्यास केल्यानंतरच भूमिका मांडावी असा मताचा मी आहे.
पण यावरतीच बावनकुळे जे असं म्हणतायत की 50%च्या वर जेव्हा आरक्षण जातं ते कोर्टात टिकत नाही.
अटल सेतूवर
बिहारचं त्यामुळे टिकलं नाही, तर महाराष्ट्राचं आता सध्या तरी 50%च्या वर गेलेलं आहे. एकीकडे सरकार प्रयत्न करते, दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष अशा प्रकारचं वक्तव्य करतात.
बरं, ठीक आहे ना, आमच्या प्रदेशाध्यक्षांची ती भूमिका असेल, त्यांचा त्याच्याबद्दलचा अभ्यास असेल आणि राज्य सरकारमधल्या तज्ज्ञ लोकांचा एक भूमिका असेल. शेवटी सगळ्या लोकांना एकत्र आणून कुठल्याही त्या आरक्षणाला गालबोट लागता कामा नये एवढी काळजी आम्ही घेतली पाहिजे, एवढी भूमिकेची आम्ही लोक आहोत.
सर, अटल सेतूवरती नवी मुंबईकडे जो एक्झिट आहे तिकडचा रस्ता खचलेला गेलाय आणि भेगा पडल्या. पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. तुम्ही पाहणी करणार का, काय नक्की तुमच्याकडनं पाठपुरावा आहे?
नाही, असं काय झालं असेल तर योग्य डिपार्टमेंटशी बोलून लोकांची गैरसोय होऊ नये त्याच्याबद्दलची काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. तो विचार
वाढवण बंदराला मान्यता देण्यात आली आहे. 76,000 कोटींचा प्रकल्प आहे, 60 वर्षापासून प्रतीक्षा होती. तुम्ही आता विकास प्रकल्पांबद्दल म्हणत होता, या निर्णयाकडे कसं बघता? केंद्र सरकारने
कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. जसं आम्ही कोकणामध्ये रोजगार निर्मिती व्हावी ही पालघरपासून ते तळ कोकणापर्यंत आमच्या सगळ्या जणांचीच भूमिका आहे आणि त्या निमित्ताने या वाढवण बंदराला भूमिका आपली मान्यता दिली गेलेली आहे. आता आमची अपेक्षा आहे की लवकरच आमच्या तळ कोकणामध्ये येणाऱ्या ग्रीन रिफायनरी संदर्भात पण सकारात्मक पावलं उचलली जावी आणि तिथे पण तो प्रकल्प सुरू व्हावा अशा पद्धतीच्या प्रयत्नामध्ये आम्ही लोक आहोत.
पण वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आणि त्या स्थानिकांना ठाकरे गटाचा इथं देखील पाठिंबा आहे.
ते ठाकरे गट हे सुपारी घेऊन काम करणारा एक गँग आहे ती. हा, आता सकाळी मी ऐकलं संजय राजाराम राऊत काहीतरी कोयता गँग हे मंत्रालयाचं बोलतात, मग त्याच्या मातोश्रीमधल्या गांजा गँगला कधी बंद करणार तो?
हा, आणि म्हणून मला त्याला असं म्हणणं आहे की उबाठा हे कसं सुपारी घेऊन प्रकल्पांना विरोध करतं आणि त्यांची ती भूमिका लोकांना पटली नाही म्हणून आज पालघरचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा आहे आणि मोठ्या ताकदीने निवडून आमचे डॉक्टर सावरा आलेले आहेत. म्हणून उबाठाची ती भूमिका लोकांना मान्य नव्हती, म्हणून लोकांनी त्यांनी त्यांचा उमेदवार नाकारला आणि आमचा निवडून दिला. आणि ज्या भूमिकेवर आम्ही निवडणूक लढलो, मुद्द्यांवर निवडणूक लढलो, त्याच्याचमुळे तर आम्हाला आता लोकांना पाहिजे ते द्यायला पाहिजे. जसं इथे वाढवण बंदरला मान्यता दिली, तसंच रोजगार निर्मितीसाठी आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये लवकरच रिफायनरी प्रकल्प यावा त्या दृष्टिकोन आम्ही पावलं उचलणार.
अमित शहांची भेट ही एकनाथ खडसेंनी घेतली आहे असं समजायचं का? लवकरच पक्षप्रवेश आता तरी होईल म्हणून?
आता मी दिल्लीला एक हॉटलाईन कॉल करतो आणि जे उत्तर येईल ते तुला सांगतो. आपल्या नेरीमन पॉईंट मध्ये बसून दिल्लीला हॉटलाईन कॉल करतो.
तर मंत्रिमंडळ विस्तार लवकरच होईल असं कळतंय. तुमच्या देखील गळ्यात माळ पडण्याची शक्यता आहे.
माझ्या गळ्यात आता चेन पण नाही हो, असं आहे ते. म्हणून जे प्रश्न आपल्या चौकटीच्या बाहेरचे आहेत ते विचारून उपयोग नाही. म्हणून मला असं वाटतं की जे जे होईल ते राज्याच्या हितातच होईल.
पण सर, वारंवार तुमच्या नावाची चर्चा होत असते,
हा,
इच्छुक आहात?
बघा, एक लक्षात घ्या, जे प्रश्न तुम्ही सागर बंगल्याला विचारलं पाहिजे, वर्षा बंगल्याला विचारलं पाहिजे, ते नेरीमन पॉईंटला या ऑफिसमध्ये विचारू नका.
यावेळेला तरी.
संजय राऊत हा बकवास माणूस आहे, अपशकुनी आहे, यांचं तोंड दाखवत जाऊ नका हो, आमचा दिवस खराब जातो, आमचा आठवडा वाईट जातो, अशा शब्दांमध्ये महाप्रपंचच्या अनेक व्हिडिओजमध्ये कमेंट्स येतात आणि म्हणूनच आम्ही संजय राऊत यांचं तोंड आमच्या चॅनलवर दाखवणं बंद केलेलं आहे. मात्र एका हास्य मालिकेमध्ये आम्ही त्यांचं तोंड नक्की दाखवतो, ज्या हास्य मालिकेचं नाव आहे भोंगा राऊतांची हास्य जत्रा, ज्यामधून संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदा आणि मुलाखतींचा वेगळ्या पद्धतीने आढावा घेऊन संजय राऊत कसा खोटा प्रचार करत आहेत हा उघडा करण्याचा आमचा तो प्रयत्न आहे. त्यामुळे तेवढ्या एका हास्य मालिकेच्या व्हिडिओसाठी आम्हाला माफ करा मित्रांनो. संजय राऊत यांचा खोटारडेपणा उघडा करण्यासाठी आम्हाला अपरिहार्यपणे मनात इच्छा नसतानाही त्यांचं तोंड व्हिडिओमध्ये दाखवावं लागतं, पण संजय राऊत यांचा खोटा प्रचार उघडा करण्यासाठी हे गरजेचं आहेच. ज्याप्रमाणे नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर आरोप केलेले आहेत किंवा संजय राऊत यांची लायकी काढलेली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका टिप्पणी करण्याची संजय राऊत यांची खरंच पात्रता आहे का? DEVENDRA FADANVIS म्हणतात त्याप्रमाणे गांजा मारून अग्रलेख लिहिणाऱ्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बोलण्याची कुवतच नाही. महाराष्ट्रातली तमाम जनता बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत आहेत की रोज सकाळी वाजणारा हा भोंगा बंद करा रे, बंद करा. मात्र मित्रांनो, विधानसभा निवडणुका होईपर्यंत हा भोंगा बंद होणं खरंच शक्य नाही आहे. कारण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जर हा भोंगा बंद करण्यात आला तर uddhav thackeray आणि उबाठा गटाला आयतं कोलीत मिळेल बोंबा मारण्यासाठी की बघा बघा सरकारी यंत्रणांचा कसा गैरवापर सुरू आहे. राजसाहेब ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे चहा बिस्किट पत्रकारांनी जर रोज सकाळी यांच्या दारात उभं राहणं बंद केलं आणि यांचं तोंड रोज न्यूज चॅनलवरून दाखवणं बंद केलं तर लोक कशाला बघतील ना. लोकांची थोडी डिमांड आहे की आम्हाला या माणसाला बघायचं आहे म्हणून. पण पाकिट पत्रकारिता करणारे विकाऊ पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार हे आपल्या पाकिटाला जागत TRPच्या हव्यासासाठी रोज सकाळी 9 वाजता भोंगा वाजवणारच. तेव्हा मित्रांनो, विधानसभा निवडणुका होईपर्यंत थोडी कळ सोसा. एकनाथजी शिंदे यांनी आधीच सांगितलेलं आहे की ज्यांनी गुन्हे केलेले आहेत, ज्यांनी घोटाळे केलेले आहेत त्यांना माफ केलं जाणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं तर हा भोंगा निश्चितच बंद होऊ शकतो आणि देवाकडे आपण प्रार्थना करूया की असंच व्हावं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची BHARAT प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. विरोधकांचा खोटा नाटा प्रचार आणि खोटा नरेटिव्ह या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही उघडा करत आहोत. यासाठी तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला भरपूर सबस्क्राईब करून या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजला मजबूत लाईक करा आणि आपल्या मित्र आणि परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.